पासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होती. तुम्ही देखील नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा असं मागताय. नेमकी काय मजबुरी असू शकते असं तुम्हाला वाटतंय की त्यांचा नैतिकते नैतिकतेच्या आधारावर
मी कुणाचंच काही मागितलेलं नाही. मी एवढंच म्हणते, मी नैतिकतेने निर्णय घ्यावा असं म्हणते मी.
पण
आणि त्यांच्याच पक्षाचे आणि मित्र पक्षाचे, म्हणजे आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे मित्र पक्ष आणि त्यांच्या पक्षातले, म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे साहेबांची, या सगळ्याच्या ह्या पक्षाचे म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत आणि विरोधक आहेत, मला असं वाटतं ह्या ही एक घटना आहे ज्याच्यात कुणालाही राजकारण नकोय, ह्याच्यात माणुसकीच्या नात्याने निर्णय झाला पाहिजे एवढीच. मग परभणी आणि बीड, परभणी आणि बीडच्या घटनेमध्ये कोणीही राजकारण करू नये, तो निर्णय माणुसकीच्या नात्याने व्हावा एवढीच अपेक्षा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची आहे आणि त्या जनतेत तुम्ही आहात, मीही आहे, आपण सगळेच आहोत.
काल एअरपोर्टवर काय म्हणजे पाटलांनी धनंजय मुंडेंचं नाव घेऊन आम्ही त्यांना घरात घुसून मारू अशी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. अनेक ठिकाणी त्यांच्यावरती दखलपात्र गुन्हे दाखल झाले. कसं बघताय सगळ्या गोष्टी?
नाही, मला असं वाटतं भावना ह्या प्रत्येकाच्या असतात, भावनाची मक्तेदारी काही एकाच बाजूची नाही आहे. पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ती क्रूर घटना झालेली आहे, मग बीड असेल किंवा परभणी असेल, ही प्रचंड अस्वस्थ आणि संताप देणारी आहे. आणि जर अठ्ठावीस दिवस तुम्हीच कव्हर रोज करताय ना, रोज नवीन नवीन गोष्टी बाहेर येत आहेत, हे जर पंधरा वीस दिवसात विषय आणि न्याय देशमुख कुटुंबाला मिळाला असेल असता तर ही घटना इथपर्यंत पोचलीच नसती.
असं असलं तर अजून
त्याच्यामुळे दुर्दैव आहे की असंवेदनशीलपणे महाराष्ट्र सरकार न्याय का देत नाहीये? ना बीडच्या घटनेत न्याय मिळतोय ना परभणीला न्याय मिळतोय.
ताई, गेल्या अनेक दिवसापासून अ, मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये. खरं तर नेमकी काय सरकारची मजबुरी असू शकते की ज्याच्यामुळे राजीनामा घेतला नाही असं तुम्हाला वाटतंय?
मला कसं वाटेल, मला कसं काय माहिती असेल, याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण का त्यांच्या मंत्रिमंडळातले तर मंत्री आहेत ना. जेव्हा जेव्हा अनेक पक्षांचे मंत्री होऊन गेले, आदरणीय पवार साहेबांच्या काळात असेल, विलासरावजी देशमुखांच्या काळात असेल, अनेक लोकांनी त्या काळात म्हणजे शिवसेनेचे जेव्हा जोशी साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांचा राजीनामा झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यामुळे असं का त्यांचा म्हणजे जेव्हा सुरेश धस आणि साळुंकेजीही राजीनामा मागतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राजीनामा घेत नाहीत, याचं उत्तर तुम्हाला त्यांनाच विचारायला लागेल, मला कसं माहिती असेल.
राज्यात आणि देशात एच एम.